मूल शहरातील खाजगी बालविकास प्राथमिक शाळेतील शिक्षक विवेक हरमवार यांच्या निधनाच्या घटनेने शहरात खळबळ उडाली असून शिक्षक वर्गात शोककळा पसरली आहे. विवेक हरमवार हा शिक्षक मूळचा सावली तालुक्यातील साक्री येथील मूळचा रहिवाशी असून बालविकास शाळेत शिक्षक पदावर कार्यरत होता. मूल येथील कॉन्व्हेंटच्या समोर स्वतःचे घर असल्याचे मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार कळले. दिवाळीच्या सुट्ट्यांच्या कालावधीत ते कुटुंबियांना घेऊन काही दिवसांपासून बाहेरगावी होते. 31 ऑक्टोबरपासून नियमित शाळा सुरू झाली असूनही विवेक हरमवार शिक्षक हा शाळेत उपस्थित नसल्याचे लक्षात आल्यानंतर सहकारी शिक्षकांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रतिसाद न मिळाल्याने त्यांच्या नातेवाईकांनी घरी जाऊन पाहणी केली असता त्यांनी स्वतःच्याच घरी आत्महत्या केल्याची ही दुर्दैवी घटना उघडकीस आली. त्याला आई, पत्नी, लहान एक मुलगा, एक मुलगी असा परिवार असल्याचे समजले. विवेक हरमवार हे शहरातील मनमिळावू, कर्तव्यनिष्ठ आणि शांत स्वभावाचे शिक्षक म्हणून ओळखले जाते. त्यांच्या अचानक निधनाने विद्यार्थी, पालक तसेच शिक्षण क्षेत्रात दुःखाचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनेचे कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.